नमस्कार मंडळी, मी समृद्धी आणि हा होता माझा Diwali पहाटचा ब्लॉग. सो आम्ही प्रथम किल्ला बनवण्यासाठी जागा साफ करून घेतली, नंतर गेलो माती आणायला. आमच्या इकडे थोडी अशी जंगल टाईप जागा आहे, तिकडून आम्ही माती आणायला गेलेलो. सो कशी बशी ती आम्ही घरी घेऊन आलो.
हॅपी दिवाळी.
सर्वात पहिले जागेची पूजा करून घेतली, कारण का त्या जागेवर आम्ही किल्ला करणार होतो. नंतर आम्ही माती फोडायला घेतलेली आणि भूमिका थोडी माती मला ओलसर करून देत होती, कारण का खूपच सुकी माती होती. नंतर मी सगळी माती अशी फोडत होते आणि भूमिका चांगली मळून देत होती त्यांना, आणि मनू आणि आकू आमची किल्ला बनवत होते. सो नंतर आम्ही थोडंसं डिटेलिंगसाठी आम्ही हे सर्व करत होतो आणि नंतर मग मनू थोडी अशी ग्रीन ग्रीनरी अशी किल्ल्यावर देण्यासाठी हे सगळं करत होते. नंतर जे काही सामान लागणार होतं आम्हाला, म्हणजे थोडी किल्ल्याची डिटेलिंगसाठी झेंडे वगैरे ते आम्ही बनवत होतो इथे. इकडे लगेच नंतर आकूनी किल्ल्याची थोडी डिटेलिंग राहिली होती, ती आकूनी फटाफट करून घेतली. आणि नंतर थोडी गल्लीत चिखल वगैरे झालं होतं, तर आम्ही साफसफाई करून घेतली आणि नंतर गेलो झोपायला. नंतर आम्ही Diwali पहाटसाठी उठलो, बघते तर अजून तरी कोण नव्हतं उठलं आमच्या आळीत. So
A few moments later.
नंतर आम्ही तयारी करायला घेतली. चला तर मग होऊया तयार आता. लगेच मॉइश्चरायझर लावून घेतलं मी आणि थोडंसं असं मसाज वगैरे करत होते, कारण का खूप लवकर उठलेली आणि जागरणसुद्धा खूप झालं होतं. आणि त्यात हा माझा भाऊ प्रत्येक वेळी माझ्या व्हिडिओच्या मध्ये येत होता. एनिवे चला आता आम्ही झालो सगळेजण रेडी, फटाके फोडायला आता आम्ही सुरुवात करतोय. तर गाईज आमच्या किल्ल्याची ओपनिंग होते, ती ओपनिंग होते आकांक्षा जोशी यांच्या हातून.
हा, आकांक्षा जोशी यांचे. दे मी काढते व्हिडिओ.
ही बघा, ही व्हिडिओग्राफर आहे.
ही बघा, ही क्यूट आहे आकांक्षा. ती पट्टा माझा व्हॉइस घेऊ नको.
कधीचा धरलाय तो.
हं, काय पण व्हिडिओ काढते. हट, माझं घे त्याच्यामध्ये.
दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, आनंदात झाडदारी झुलते डहाळी.
आई, दुसरं लेट करंट आहे. ए वाव, किती सुंदर दिसते.
तर गाईज आता आमचे फटाके फोडून झालेत, आता आम्ही चाललो नाश्ता करायला. पहिले ज्यूस पिऊन घेतला, आम्ही सगळेजणी गेलेलो आणि नंतर मग लगेच पेणमधला फेमस अण्णाकडे आम्ही डोसा खायला गेलो. चला तर मग संध्याकाळ झालेली, तर आम्ही गेलो पुण्या मोबाईल्समध्ये मनूला फोन घ्यायला. लगेच पेमेंट करून टाकलं, कारण आम्हाला फोन हा कॅशमध्येच घ्यायचा होता. हा आहे मनूचा फोन, तुम्हाला पुढे दिसेलच तो कसा आहे काय वगैरे. दुसरी एक वस्तू आवडली ती सुद्धा घेतली आणि निघालो घरी जायला. चालत चालत घरी शेवटी आम्ही पोचलो आणि थोडी मनूची रिॲक्शन कॅचअप केली बघा.
दमलाय नावात ये वाट हाय गावात, ये दमलाय नावात वाट हाय गावात, आपल्याला फिरायचं नाही. दमलाय नावात वाट हाय गावात.
संध्याकाळ झाले, बोलत आता फटाके फोडायलाच हवा.
गाईज, आम्ही आता काहीतरी युनिक मोस्ट मोठं काहीतरी असं फटाका बनवतोय.
काय नाही बनवत.
सो फटाकावाली बनवणार आहे ती ही भूमिका आणि ही ही इकडे वर मान कर.
अरे मी बनवत नाहीये.
हे बघा, दोन बटरफ्लाय, तीन तीन किटकॅट.
थांब आहे, थांब. इकडे भूमिका थांब, भूमिका थांब. अरे नको.
Wait, wait, wait. अजून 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 बापू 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 आले.
हे नको नको भूमिका.
अरे काय नाही होत.
थांब.
तीन किटकॅट, दोन बटरफ्लाय
आता म्हणून इकडे बघ, बार बघ, लंबी बार दे इकडे.
आणि हे कोण? हे हे गुलाबो आहे, गुलाबो.
थांब, फुलभाज्या अख्खा फुलभाज्या आणायला लागेल.
लेकिन एक सेकंड।
मॅन्युफॅक्चरिंग सेकंड फटाका, थर्ड मॅन्युफॅक्चरिंग फटाका. हा एक लावायचा आहे. काय लाव तू आसमानामध्ये जिंकण्यासाठी आहे.
अशा प्रकारे भूमिकाचा दिवाळीच्या पहिल्याच दिवशी बोनस झालाय आणि हिची मस्ती चालली बघा. फटाके फोडून झाल्यावर परत लागले आम्हाला भूक, तर म्हणून आम्हाला पिझ्झा बनवून दिलेला.
ब्लॉग मध्ये टाक.
पिझ्झा खाऊन झाला आणि निघालो घरी जायला. चलो बाय बाय.